नमस्कार, मी Prakash Mahajan. माझं महाजन आणि महाजन नावाचं यूट्यूब चॅनल आहे. आपण सर्वांनी त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा. आपल्या मित्रपरिवारात देखील माझे चॅनल पाहण्यास सांगावे. आजचा विषय अत्यंत गंभीर आहे. सर्व हिंदूंनी यावर विचार करायला हवा. काल अहिल्यानगर म्हणजे पूर्वीच्या अहमदनगरमध्ये एक घटना झाली. अहिल्यानगरमधील कोतवाली पोलीस स्टेशनच्या समोर एक आक्षेपार्ह पोस्टर लावण्यात आलं. त्या पोस्टरवरचा जर मजकूर वाचला तर त्यातून फक्त एक प्रकारची धमकी ध्वनित होत होती. पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन ते पोस्टर काढू शकलं नाही. त्या पोस्टरवरील मजकूर I love Mohammed होतं. त्याखाली धमकी दिली होती, जर कुणी आमच्या प्रेषिताविषयी वाईट बोलाल तर आमच्या तलवारीशी गाठ आहे, असा त्याचा मतितार्थ होता. आम्ही सर्व हिंदू हे सहिष्णू आहोत. आम्ही जेवढे स्वतःच्या धर्माविषयी धर्म अभिमानी आहोत, आम्ही समोरच्या धर्माचा देखील सन्मान करतो. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी, आमच्या साधू संतांनी हे शिकवलेलं आहे. आम्ही कधीही कोणत्या धर्माचा द्वेष केला नाही. पण कालची घटना जी अहिल्यानगरमध्ये झाली याचा एक सुनियोजित कट पूर्ण देशभर चालू आहे का काय असं वाटण्याची शंका येते. 2 दिवसापूर्वी माजलगावमध्ये झालेला असा धार्मिक उन्माद आणि या पोस्टरच्या विरोधात शिवप्रतिष्ठान संघटनेने काही पोस्टर्स अहिल्यानगर शहरात लावले. त्यामध्ये कुठलाही धार्मिक उन्माद नव्हता, कुठलीही धमकी नव्हती. पण पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाने त्वरित कारवाई करून ती सगळी शिवप्रतिष्ठानची पोस्टर्स काढली. पण त्यांची हिंमत झाली नाही पोलीस स्टेशनच्या समोर जे पोस्टर लावलं होतं ते काढायचे. हा पोलीस प्रशासनाचा दुटप्पीपणा यातून दिसून येतो. आणि मग त्या शहरातील एक तरुण तडफदार आमदार, ते कोणत्या राजकीय विचारसरणीचे आहेत याला महत्त्व नाही, पण ते कणखरपणे हिंदुत्वाच्या बाजूने उभा राहिले. त्यांचं नाव आहे संग्राम जगताप. मला आठवतं त्याच शहरामध्ये 1970च्या जवळपास पैलवान छबुराव लांडगे नगराध्यक्ष होते.
त्यांनी सुद्धा असाच धर्मांध लोकांचा विरोध केला. त्या काळात अहिल्यानगरमध्ये रस्ता रुंदीकरणामध्ये जे काही थडगी येत होती ती हटवण्यावर खूप वाद झाले. स्वतः छबुराव लांडगे नगराध्यक्ष असल्याने त्यांनी कणखर भूमिका घेतली आणि रस्ते रुंद करून घेतले. त्यानंतर शिवसेनेचे आमदार राठोड यांनी देखील हिंदुत्वासाठी खूप कष्ट तिथं सोसले. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी त्यांनी ठामपणे भूमिका घेतली आणि आज संग्राम जगताप यांनी जी भूमिका घेतली त्यांचं कौतुक करा एवढं थोडं आहे. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडला. यामागची एक पार्श्वभूमी लक्षात घ्या की नवरात्राचे दिवस आहेत, पुढे दिवाळी आहे, दसरा आहे, व्यापारपेठा सजल्या आहेत. महाराष्ट्र विशेषतः मराठवाडा हा ओल्या दुष्काळाच्या सावटखाली आहे. प्रचंड प्रमाणात शेतीची नासधूस झालेली आहे, शेतकरी संकटात आहे. तरी पण थोडा बहुत आनंद आम्हाला नवरात्रात मिळतो, आम्हाला दिवाळी दसऱ्यात मिळतो, तो आनंद मिळू नये म्हणून अशा पद्धतीचे पोस्टर लावून एक धमकीवजा वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला आणि सुनियोजितपणे, कारण याच वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर कुठंतरी एक अशांतता राहावी, कुठंतरी एक वादाची ठिणगी पडावी म्हणून या लोकांनी, या धर्मांध लोकांनी आमच्या शिवप्रतिष्ठानची गेली 20 वर्षापासून दुर्गा दौड जी आहे ती कशी बंद पडेल याचा प्रयत्न केला. त्या रस्त्यावर मांसाचे तुकडे टाकण्यात आले. रस्ता रोको ज्यावेळेस केला त्यावेळेस एक लहान मुलगा, आमचा लहान हिंदूचा मुलगा कपाळाला भगवा टिळा लावून चालला होता, त्याला मारहाण करण्यात आली. पोलीस बघ्यासारखे पाहत राहिले. त्यानंतर यांनी अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर रस्ता जवळपास 1.5-2 तास अडवून धरला. एक दहशतीचं वातावरण तयार केलं. अहिल्यानगर ही फार मोठी बाजारपेठ आहे. आजूबाजूचे शेकडो गावे त्या बाजारपेठेवर अवलंबून आहेत. यांचा व्यापार कसा बसेल, अहिल्यानगरमध्ये घेणारे खरीददार कसे येणार नाहीत, याचा सुनियोजित कट करण्यात आला. माझी शासनाला, प्रशासनाला, गृहमंत्र्याला ही विनंती आहे की अशा पद्धतीचे हिरवे चाप तुम्ही त्या जागच्या जागीच ठेचले पाहिजेत, नसता यांची हिंमत वाढत जाईल आणि आम्हा हिंदूला सण देखील साजरे करता येणार नाहीत. अहिल्यानगरमध्ये यांची एवढी दहशतीचं वातावरण आहे. आमची चतुर्थी असू द्या, आमची एकादशी असू द्या, आमचा एखादा सण असू द्या, ते मुद्दामून रस्त्यावर मांसाचे तुकडे टाकतात, रक्त फेकतात आणि आमच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न करतात. आता प्रत्येक हिंदूनं जागं राहिलं पाहिजे, आपल्या हक्कासाठी समर्थपणे कणखरपणे उभा राहिलं पाहिजे. आणि मी त्या तरुण आमदाराचं पुन्हा एकदा कौतुक करतो. माननीय संग्राम जगताप यांनी हिंदुत्वासाठी जी भूमिका घेतली त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. धन्यवाद.